KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत संगमनेर येथील समनापूरचा सुप्रसिद्ध वडा नसीब वडापाव सेंटर येथे आणि आज नसीब वडापाव सेंटर येथे आपण अन्सर चाचाशी बातचीत करूया आणि येथील वडापावचं रहस्य कर्मदंडच्या माध्यमातून जाणून घेऊया. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत संगमनेर येथे आणि संगमनेर येथे काही शब्द जे खाता की पिता की एखादी घेता हे शब्द ज्यावेळेस कानावर पडतात त्यावेळेस अन्सर चाचाची आठवण आल्याशिवाय राहत नाही. आणि आज आपण संगमनेर येथे अन्सर चाचाशी बातचीत करूया, त्यांच्या वडापावची खासियत जाणून घेऊया. चाचा, तुमच्या वडापावची खासियत जरा आमच्याही लोकांना सांगा.
वडापावची खासियत म्हणजे क्वालिटी चांगली ठेवण्यासाठी मटेरियल बी चांगलं वापरावं लागतं, त्याशिवाय मग त्याची क्वालिटी नाही भेटणार. खासियत म्हणजे क्वालिटी पाहिजे.
चाचा, संपूर्ण महाराष्ट्रभर वडापावसाठी एकच सामग्री वापरली जाते, बेसन असेल, तेल असेल किंवा बटाटा असेल, परंतु त्या सामग्री म्हणजे सामग्री एकच, परंतु त्या वडापावमध्ये आणि तुमच्या येथील वडापावमध्ये एकदम जमीन आसमानचा फरक आहे चवीमध्ये.
हो हो.
नेमकं रहस्य काय आहे त्याच्या पाठीमागं?
बनवायची जी पद्धत आहे ना, ती ज्याची त्याची वेगळी वेगळी असते. समजा उदाहरणच घेतलं तर आपण आपल्या घरामध्ये एक बाई आहे, बहीण असो, आई असो, नाही तर बायको असो, एक बाई अशी आहे, तिच्या हाताने ना शेपूची, मेथीची किंवा मग काही डाळ असतात, तर ती एकदम ती भाजी एकदम भारी करते. ती तिला माहिती असतं आणि ती बरोबर तिला तिच्या हातोटीनं करते, मग ती चांगली लागते. तर आपण काय म्हणतो, आज अशी अशी भाजी आहे ना, तर आपण अमुक अमुक घरच्या त्याच व्यक्तीला सांगतो का बाबा ही भाजी त्या अमुक अमुकच्या हाताने होऊ द्या, म्हणजे असं राहतं. तर एक क्वालिटी किंवा बनवण्याची थेरी ज्याची त्याची वेगळी वेगळी आहे,
तर चाच्याचं म्हणणं असं आहे की बनवण्याची जे पाककला जे म्हणतात, पाककृती बनवण्याची जी कला आहे ज्यांची त्यांची वेगळी पद्धत असते, वेगवेगळी पद्धत असते.
वेगळी वेगळी पद्धत.
तरीही चाच्यांचं वडापाव ज्यावेळेस आपण खाऊ, इथं या तुम्ही अनेक वेळा गर्दी पाहता चाच्याच्या इथे, की चाचा ते एखादा डायलॉग होऊ द्या तुमचं थोडं.
आता आमच्याकडे लोक येतात, वडा वगैरे खातात, आम्ही कॉमेडीना म्हणतो, खाता की नेता, आणि पाण्याची बाटली आहे एक, तर तिला आम्ही म्हणतो खाल्ल्यानंतर, भाऊ एखादी पेता का, खाता का नेता का एखादी पेता. ही आमची एक हे झाली आणि पहिल्यापासून आहे, आजपासनं नाही आहे.
तर आपण संगमनेर येथे अन्सर चाच्यासोबत बातचीत करत आहोत की मी आज खास अन्सर चाच्याशी भेट घेण्यासाठी आलो. संगमनेरमध्ये आल्यानंतर अशी कोणती व्यक्ती नाही की जे नसीब वडापाव येथे भेट घेणार नाही किंवा चाच्याची भेट घेणार नाही अशी. मग चाचा, हे जे म्हणजे तुम्ही माणसं कमवलेलं आहे, नेमकं वडापाव की त्या पाठीमागं आणखीन काय दुसरं रहस्य आहे?
बघा, बिझनेस करायचा असलं ना तर त्याच्यामध्ये खूप काही असतं, बिझनेसमध्ये खूप काही असतं. <coughs> जसं का क्वालिटी चांगली ठेवणे, क्वालिटीशी तडजोड न करणे, गिऱ्हाईक आल्यानंतर त्याची म्हणजे रिस्पेक्ट का काय म्हणतो आपण इंग्लिशमध्ये, त्याची इज्जत करणे, त्याचं स्वागत करणं, हे प्रत्येक व्यापाऱ्याचं काम आहे. आता माझं जर विचार केला तर समजावं गिऱ्हाईक येऊन राहिलं माझ्याकडं, तर मी नेहमी असा विचार करतो, तर जे गिऱ्हाईक माझ्याकडे येऊन राहिलं तर ते मला काहीतरी मदत करण्यासाठी येत आहे. पण जर मी असा विचार केला का बाबा रे माझा वड्यापावाचं दुकान आहे आणि त्याला भूक लागली म्हणून तो माझ्याकडं आला, हा जर मी विचार करीत असन तर मग तो माझा मूर्खपणा आहे. मी हाच विचार केला पाहिजे का गिऱ्हाईक माझ्याकडे येतं तर तो एक आणा, जादा नाही, एक आणा का होत नाही, तो मला मदत करण्यासाठी येतो. आणि प्रत्येक व्यापाऱ्यांनी हाच विचार मनामध्ये ठेवला पाहिजे.
तर चाचा म्हणतात की ग्राहक हा देवता समान असतो आणि प्रत्येक ग्राहक आलेला तो त्याच्या पोटाची भूक भागवण्यासाठी नव्हे तर तो आपल्यासाठी काहीतरी देण्यासाठी आलेला असतो.
अगदी
तर आपण आपल्याला म्हणजे ज्यांना व्यापाऱ्यांना मदत करण्यासाठी तो आलेला असतो आणि त्याची भावना समजून घेऊन आपण त्यांना सेवा द्यावं किंवा आपल्या जी बोलण्याची जी वाणी आहे ती प्रेमळ असावी, ती वाणी गोड असावी आणि ग्राहकांना मान सन्मान आपण द्यावं असं दिलंच पाहिजे असं अन्सर चाचाचं म्हणणं आहे.
आपल्याला मदत करण्यासाठी आला, दिलंच पाहिजे.
आणि त्यातूनच आपला जो व्यवसाय आहे तो भरभराटीला जातो.
उद्यास
त्या व्यवसायामध्ये यश मिळतो असे मत अन्सर चाचांनी मांडलेलं आहे. चाचा, मी उस्मानाबाद जिल्हा म्हणजे धाराशिव जिल्ह्यातून आलेलो आहे.
अच्छा
आमच्या धाराशिव जिल्ह्यातील लोकांनाही वडापाव फार आवडतात. जरा तुमच्या पद्धतीनं थोडं शॉर्टकटमध्ये त्यांना वडापाव बनवण्यासंदर्भात थोडं शॉर्टकट जे काय असेल तुम्ही थोडं माहिती द्या त्यांना.
अच्छा. मी तर प्रत्येकाला सांगन का असं मी म्हणत नाही का वडापावच बनवा, कुठलाही बिझनेस करा, कुठलाही बिझनेस करा, पण त्याच्यामध्ये एक ध्यानात ठेवा, गिऱ्हाईकाला सर्वोच्च प्राधान्य द्यायचं. वडा बनवा नाही तर मातीच्या चुली बनवा, पण प्रेमाने बोला गिऱ्हाईकासंग. मला असं म्हणायचं आहे, ज्यावेळेस आपण प्रेमाने बोलू तर गिऱ्हाईक बी आपल्याकडे येईन, आपला धंदा वाढेल. आणि त्याच्यामध्ये खूप काही आहे. जसं का उदाहरण घ्यायचं असलं, आता आमचा धंदा आहे वड्याचा, खूप चांगले लोक येतात आणि थोडेफार विचित्र लोक बी येतात, पण त्यावेळेस आपल्या डोक्यावर बर्फ असला पाहिजे, तोंडात साखर असली पाहिजे, तर धंदा आपला क्लिअर होईल. कुठलाही धंदा करा, वडापाव बनवा, काही बी करा आणि बिझनेस करा, मला असं म्हणायचं आहे. कारण आपल्याकडं नोकऱ्या नाही आहे जादा, आपली लोकसंख्या तितकी आहे. काहीतरी मागच्या पेपरमध्ये कुठंतरी वाचलं होतं मी का लोकसंख्येपैकी 20 का 22% काहीतरी असं मी का 12% काहीतरी होतं बा असं, एवढेच शासकीय नोकऱ्या आहे, बाकीचे सर्व काही व्यापारामध्ये आणि अजून जास्त करून व्यापारामध्ये गेलं पाहिजे. महाराष्ट्रीयन माणूस व्यापारामध्ये घुसला पाहिजे.
तर चाचांचं म्हणणं असं आहे की बोलणाऱ्याची माती विकली जाते आणि न बोलणाऱ्याची सोनंही विकलं जात नाही.
अगदी नाही जात,
आणि ज्यावेळेस आपण एखादा व्यवसाय टाकतो आणि एखादा व्यवसाय करत असतो तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी अनेक स्वभावाच्या ग्राहक येत असतात आणि त्या ग्राहकाशी जे बातचीत असेल की आपली वाणी गोड ठेवून त्यांच्याशी बातचीत करावं लागेल.
अगदी.
आपलं व्यवसाय जर वाढवायचा असेल तर ग्राहकाला देवता समान समजून आपण ते ग्राहक सांभाळावं लागेल, तरच आपल्या व्यवसायात वृद्धी मिळेल असे चाचा म्हणतात. चाचाकडून एकदा फक्त आणखीन एकदा वडापावचं ते एक डायलॉग आपण ऐकूया आणि थांबूया.
आता आमच्याकडं आलेले आहेत, काय नाव सर?
माझं नाव रामलिंग पुराणे आहे.
रामलिंग पुराणे सर आलेले आहेत.
पुराणे.
हे
कर्मदंडचे संपादक.
तर मग कर्मदंड याचे संपादक आहेत, म्हणजे प्रेसवाले आहेत.
कर्मदंड.
तर यांना आपण विचारू, सर तुम्ही खाता का नेता?
मी खातोय आणि नेतोय.
का एखादी पाण्याची बाटली पेता?
ते पाण्याची नाही पेता म्हणा, फक्त पाण्याची बाटली पेतो. तर चाचांचे जे डायलॉग आहे ना, संपूर्ण महाराष्ट्रभर फेमस झालेले आहे. चाचा, संपूर्ण महाराष्ट्रभरातून मला वाटतं जवळपास इतर राज्यातून आपल्या इथं संगमनेरला लोक येऊन गेले असतील.
भरपूर लोक येऊन गेले सर, नाही असं नाही, बरेच लोक येऊन गेले, सर्वांचे आशीर्वाद मला भेटले.
हां हां. किती वर्षापासून हा व्यवसाय आहे चाचा तुमचा?
हे 1978 पासनं हा व्यवसाय मी करतो.
हां.
त्यावेळेस माझ्याकडं 30 पैशाला वडा आणि पाव दोन्ही बी होता. 20 पैशाला वडा होता आणि 10 पैशाला पाव होता,
म्हणजे 1978 पासून व्यवसाय करतात. 20 पैशाला वडा आणि 10 पैशाला पाव.
मोठा पाव.
आणि त्या काळात 1978 पासूनचा जो सातत्य आहे, जो संघर्ष आहे, या पाठीमागं आत्ता जे चाचांचा जो वडापाव, जो प्रसिद्ध वडापाव झालेला आहे संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण देशात म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर या चाचांचं जे कष्ट आहे त्या पाठीमागं 78 पासूनचं जे कष्ट हेच भांडवल म्हणतात, त्या कष्टानेच आज चाचांनी एवढी मोठी म्हणजे त्यांच्या वडापावला प्रसिद्धी मिळवून दिलेली आहे.
अगदी.
आपण चाच्यासोबत आलो, चाच्याने आपल्यासोबत बातचीत केलं, मी चाच्याचंही आभार मानतो. आणि धाराशिव जिल्ह्यातील तमाम नागरिकांना एक वडापाव संदर्भातली अनेक वेळा तुम्ही न्यूज चॅनलवर पाहत असता, अन्सर चाच्याचं नाव ऐकत असता, घेता की पिता एखादी नेता एखादी झटका देऊ का, हे डायलॉग तुम्ही ज्यावेळेस ऐकता तेव्हा अन्सर चाच्याची आठवण तुम्हाला येतं. म्हणलं आपण खास कर्मदंडच्या माध्यमातून अन्सर चाचांना भेटूया आणि अन्सर चाचांना बातचीत करून अन्सर चाचांना आपल्या धाराशिव जिल्ह्यातील नागरिकापर्यंत पोचवूया, हे प्रबळ मत ठेवून आम्ही कर्मदंडच्या माध्यमातून आज नशीब वडापावचं बातमी करण्यात आलेली आहे. KARMDAND Marathi Varta channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.